तर आपण आलोय मुरगुडच्या नदीवरती. तुम्ही बा बघू शकताय पाठीमागं अवघ्या दोनच दिवसात किती मोठा पूर आलेला आहे. हे बघा याची दृश्य. हा मुरगुडवरून येणार रोड आणि हा पुढे जातोय बडगाव कुर्णी या ठिकाणी. याच्यामध्ये नदी आहे. तर तुम्ही बघू शकता दोनच दिवसात किती मोठा पूर आलेला आहे इथं. इकडली सगळी वाहतूक बंद आहे आणि आपण जाणार आहे निढोरी मार्गे आपल्या घरी. इकडे बघू शकताय दोनच दिवसात किती मोठा महापूर आला इथं. इथं बघा पाठीमागं लोक मासे पकडण्यासाठी आलेले आहेत. तर आपण आलोय निढोरी पुलावर आणि इथून या पुराचे दृश्य बघू शकताय. दोन दिवसातच हा पूर किती वाढलेला आहे बघा. दोनच दिवसापूर्वी इथं पाणी काहीच नव्हतं आणि बघू शकताय दोन दिवसानंतर किती मोठा पूर आला या ठिकाणी.